आता कमवणाऱ्याचे दिवस आहे, जे कमवित नाही त्यांचं काही खरं नाही. जे कमवायला लागले त्यांचे त्या पोराचे लग्न व्हायला लागले. जे पोरं कमविणार नाही त्यांचं लग्न होणार नाही. जे पोरं कमवतात त्यांचं लग्न होणार. खपाखप पैसे कमवले पाहिजे माणसानं. धनाधन पैसे कमवले पाहिजे माणसानं. फक्त व्यवहार चांगला असला पाहिजे, उत्तम व्यवहार असला पाहिजे. आणि आजकाल बोलू का, शेतकऱ्यांसाठी बोलून चाललो, चला शेतकऱ्यासाठी बोलतो. जोपर्यंत तुम्ही फक्त पिकवणार आहे तोपर्यंत कधीच कमवणार नाही. शेतकरी ज्यावेळी पिकवत पिकवत विकायला शिकल त्यावेळी तो श्रीमंत होईल. आपण फक्त पिकवतोय. आपल्या पंजोबानं पिकवलं तो श्रीमंत झाला नाही, आपल्या बापानं पिकवलं तो श्रीमंत झाला नाही, आपल्या आजोबानं शिकवलं तो श्रीमंत झाला नाही, पिकवलं तो श्रीमंत झाला नाही. आपण पिकवतोय तो आपण श्रीमंत होणार नाही. आपण पिकवत पिकवत जोपर्यंत विकायला शिकणार नाही तोपर्यंत श्रीमंत होणार नाही. साधं गणित आहे हो. मी त्या दिवशी माझ्या खराडी बायपासच्या ऑफिसच्या बाहेर निघलो. माझं भाषणकला ट्रेनिंग पुण्यात आहे. मी ऑफिसच्या बाहेर निघलो आणि ऑफिसच्या बाहेर निघल्या निघल्या गाडा दिसला तिथं आणि त्या गाड्यावर असं लिहिलं होतं 5 रुपयात गाजर हलवा. मी गेलो तिथं गाड्यावर, 5 रुपये दिले. म्हणलं लय स्वस्त आहे गाजर हलवा. मी 5 रुपये दिले आणि त्यानं सांगितलं, म्हणले इथं टांगले, म्हणले गाजर ते हलवा. त्या बाका 5 रुपयात गाजर हलवा. जगात काही बी विकत राजा हो, काही बी विकणारा पाहिजे फक्त. मी त्या दिवशी तुमच्या बुलढाण्याच्या बस स्टँडला आलो. बुलढाणा जिल्हा ना तुमचा, बुलढाण्याच्या बस स्टँडला आलो. तिथं एक मुलगा लाडू विकीत होता, बसच्या भोवताली लाडू विकीत होता. आणि तो म्हणायचा लाडू घ्या लाडू, 20 रुपयाला लाडू. त्याच्या बाजूला एक म्हातारी लाडू विकीत होती. ती म्हणायची लाडू घ्या लाडू, 40 रुपयाला लाडू. पोरगं कितीला किती आहे? 20 रुपयाला. म्हातारी कितीला किती? फक्त बदल एवढाच होता म्हातारीचा. म्हातारी म्हणायची लाडू घ्या लाडू, मथुरेचा लाडू बुलढाण्यात. कुठला लाडू? मथुरेचा लाडू बुलढाण्यात, मथुरेचा लाडू बुलढाण्यात. मी त्या पोरापासला लाडू घेतला 20 रुपयावाला, चौथीच आहे, आकार तेवढाच आहे, काहीच बदल नाही. म्हातारीपासला लाडू घेतला, चौथीच आहे, आकार तेवढाच आहे. मीच म्हातारीला न राहून म्हणलो, म्हातारी खरं सांग, मथुरेचा लाडू बुलढाण्यात विकते का बुलढाण्यातच बनवला आहे? ती म्हणली माझं नाव मथुरा आहे म्हणून म्हणले मथुरेचा लाडू. विकण्याची कला पाहिजे फक्त. यहाँ सब कुछ बिकता है दोस्त, रहना जरा संभाल के, बेचने वाले तो हवा भी बेचते हैं गुब्बारों में डाल के. यहाँ सच बिकता है, झूठ बिकता है, बिकती है हर कहानी. यहाँ सच बिकता है, झूठ बिकता है, बिकती है हर कहानी. तीनों लोक में फैला है, फिर भी बॉटल में बिकता है पानी. पाणी बॉटलमध्ये विकतं की नाही? सगळीकडं पाणी आहे, सगळीकडं पाणी आहे आणि पाणीच विकतंय. पृथ्वीवर पाणी किती किती पराव?
75%.
आ शाळा सोडी तुम्ही?
75.
71% पाणी सांगितलं पिण्यालायचं, ठीक आहे नाही?
प्रत्येक पाणी किती आणि विकतंय काय? पाणीच. एक बोलू का, आपण सहज म्हणत असतो गावात सगळे दुकानात दुकान झाले तर का दुकान चालायचं आपलं? जे चांगलं करणार आहे त्याचं दुकान चालणार आहे. लोणारला गेलात सगळेच कपड्याचे दुकान, माझं कवा चालणार आहे म्हणून जर तुम्ही दुकान टाकलं नाही, नाही नाही नाही, जे चांगलं करणार आहे ना त्याचं चालणार आहे. आपल्या माणसाला खोडच आहे, एकाचं एक दुकान झालं की दुसरं दुकान तिथं उभा, तिसरं आहे त्याच्या बोकांडीवर, चौथा आला त्याच्या बोकांडीवर. <clears throat> एक बोलू का, एक सगळे खोड लागली माणसाला, जे सगळे करते ते आपण करायचं. कोणाचं तरी पोरग कीर्तन करायला लागलं की आपल्याला वाटतं आपल्या पोराने कीर्तन करावा. <clears throat> कोणाचं तरी पोरग गायन करायला लागलं की आपल्याला वाटतं आपल्या पोरानं गायन करावा. कोणाचं तरी पोरग पोलीसमध्ये गेलं की आपल्याला वाटतं आपल्या पोरानं पोलीसमध्ये जावं. दुसऱ्याचं पोरग पोलीसमध्ये गेलं की आपल्याला वाटतं आपल्या पोरानं पोलीसमध्ये जावं. दुसऱ्याचं पोरग शिक्षक झाले की आपल्याला वाटतं आपल्या पोरानं शिक्षक व्हावं. दुसऱ्याचं पोरग ट्युशन घ्यायला लागलं की आपल्याला वाटतं आपल्या पोरानं ट्युशन घ्यावं. दुसऱ्याचं पोरग वाजवायला लागलं की आपल्याला वाटतं आपल्या पोरानं वाजवावं. दुसऱ्याच्या पोरानं फाशी घेतले हो. लोकाकडचं बघू नका, वेगळं वेगळं निर्माण करणाराचा इतिहास लिहिला जातो, लक्षात ठेवा. संत भगवान बाबांनी वेगळा परमार्थ केला, वेगळा. आणि मी आता बोललो ना तुम्हाला, खपाखप पैसे कमवा. माझ्या भगवान बाबांचं वाक्य आहे, परमार्थ करायचा तो वैभवात करायचा, म्हणून वैभवशाली संत आहे. वैभवात करायचा, थाटात करायचा, असा मिळमिळा नकोय, मरका नकोय. करायचं आहे ना तर थाटात करायचं आहे, वजनात करायचं आहे, परमार्थ करायचा आहे ती. एक बोलू का, जग कोणाला सोडित नाही, जग कोणाला सोडित नाही. तुम्ही मोठे व्हा, तुम्हाला मागं वाढणारे तयार आहेत. तुम्ही पैसा कमवा, तुमच्यावर जळणारे तयार आहेत. तुम्ही मरून बघा, तुम्हाला जाळणारे तयार आहेत. जग सोडत कोणालाच नाही. बाबांना सोडलं नाही, वामन भाऊला सोडलं नाही, भगवान बाबाला सोडलं नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजाला ते तत्कालीन लोक म्हणायचे, तुम्ही कसले राजे, राजे तर आम्ही राजे. जावडीचे मोरे म्हणायचे, तुम्ही कसले राजे, आम्ही राजे. तुकोबारायला सोडलं नाही, तुकोबारायला सोडलं नाही लोकांनी. आणि एक लक्षात ठेवा, हे त्रास देणारे कोण असते माहिती आहे का? त्रास देणारे आपल्या परिसरातले असते. तुकाराम महाराजाला त्रास द्या इथून कोणी गेलं का? गेलते का दोघं तिघं इथले? कोणतं गाव हे? खळेगावून गेलते का तिकडं? त्रास कोणी दिला? तिथल्या लोकांनी दिला. प्रत्येक माणूस मोठा होताना त्याला परिसरातलेच लोक छोटा करण्याचा कसून प्रयत्न करणार.
मागं वडणार म्हणजे वडणार. पण एक लक्षात ठेवा, पुढं जाणाऱ्या माणसाला मागं वडणाऱ्या माणसाची गरज असते. पतंग पाहिलाय तुम्ही? पतंग पतंग वर जातो, पण त्याला खाली कोणीतरी वडणार असतं म्हणून तो वर जातो. त्याला खाली वडणारानं जर त्याची दोर सोडून दिली, पतंग कोसळेल. माणसाचं तसंच आहे, जोपर्यंत तुम्हाला खाली वडणारे तयार आहेत ना तोपर्यंत मजा आहे. सगळे तुम्हाला चांगलं म्हणायला लागले, तुम्ही कोसळण्याची भीती आहे. सगळेच तुम्हाला चांगलं म्हणायला लागले, तुमची स्तुती करायला लागले, तुम्ही कोसळण्याची भीती आहे. आणि म्हणून वडणारे सुद्धा पाहिजेत, मागं वडणारे सुद्धा पाहिजेत. एक बोलू का? <clears throat> Tukobaraya यांच्या भाषेत म्हणतात की ही लोक आहे ना, ही लोक आहे ना विनामूल्य आपल्याला स्वच्छ करत असतात. कुठलंच मूल्य घेत नाहीत, काहीच मूल्य घेत नाहीत, विनामूल्य आपल्याला स्वच्छ करत असतात. नावं ठेवतात लोक म्हणून आपण चांगलं राहतं की नाही? चांगलं करायचंय, लोकांनी नावं ठेवावं. ए गंध आहे का रे माझ्या कपाळाला, बघ रे, हा आहे आहे. अरे माझे कपडे चांगले दिसतेत का रे? कोणाला चांगले दिसावेत? लोकाला चांगले. राहतो माणूस लोकांसाठी चांगला. आणखीन एक गोष्ट बोलतो चला, माणूस दुसऱ्यांच्यासाठी दुःखात पण असतो. कुणासाठी दुःखात आहे? दुःखी कुणामुळे होतो माणूस माहिती आहे का? भोवतालच्या लोकांमुळे दुःखी होतो. आणि सुखी कुणामुळे होतो? भोवतालच्या लोकांमुळे सुखी होतो. आता मी म्हणलो समजा उदाहरणार्थ, महाराज काय पकवाज वाजवता तुम्ही, किती भारी पकवाज वाजवता मोरे महाराज. मोरे महाराज लगेच सुखी. आणि मी मोरे महाराजाला म्हणलो काय वाजवता राव, असला पकवाज वाजून असतं का कुठं? मोरे महाराज लगेच दुःखी. म्हणजे मोरे महाराजांचं दुःख आणि मोरे महाराजांचं सुख कुणाच्या हातात आहे? बोलणाऱ्याच्या हातात आहे. मला एखादा म्हणला का रे काय कीर्तन करतो गड्या तू, असलं कुठं कीर्तन असतं का रे, कीर्तन पडलं तुझं, मी लगेच दुःखी. आणि मला जर कोणी म्हणलं काय महाराज काय कीर्तन करता तुम्ही, तुम्हाला आम्ही पुन्हा बोलवणार आहे, मी लगेच सुखी. म्हणजे आपलं सुख आणि आपलं दुःख आपल्या हातात कुठे आहे? आणि संतांचं सुख आणि संतांचं दुःख त्यांच्याच हातात आहे. तुकोबाराय बोलतात आम्ही तेने सुखीन म्हणा,
विठ्ठल विठ्ठल मुखी.
आमचं सुख याच्यात आहे. ऐका ना, बंगला बांधायचा आहे, बंगला, मोठा बंगला बांधायचा आहे. कुणासाठी बांधायचा आहे? पाहुण्या रावळ्याला चांगला दिसावा म्हणून बंगला बांधायचा आहे. आता दाखवतो बंगला बांधून. कुणाला दाखवतो रो येड्या गाजरा? दाखवतो कुणाला? दाखवण्यासाठी बंगला आहे का आराम करण्यासाठी बंगला आहे? बंगला कशासाठी आहे? दाखवण्यासाठी आहे. दाखवतो बंगला बांधून. आणि बंगला बांधताना ते दोन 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 मुलं आणि हे नवरा बायको, हम दो हमारे दो. मग काय दोन खोले बस झाल्या ना, फार झाल्या दोन बेडरूम, बस बस बस. पण किती काढते बेडरूम माहिती का? अजून दोन एक्स्ट्रा काढते का? गेस्ट आले तर गेस्टला सुद्धा रूम काढायची, त्याचं नाव आहे गेस्ट रूम, आहे का नाही? गेस्ट रूम काढायची. बेजार होतंय बांधकाम करून, हा बेजार होतंय. रूम कुणासाठी काढायची? गेस्टसाठी. आणि रूम काढताना पैसे कमी पडू द्या, गेस्टला मागून बघा.
गेस्ट रूम म्हणजे कुणाला? पाहुण्याला रूम. रूम कुणाला काढायची? पाहुणे रावळे आले तर रूम असावी म्हणून रूम काढायची. मग रूम काढताना पाहुण्याला पैसे मागा ना, बघा पाहुणे पैसे देतात का? एकही पाहुणा पुढे येणार नाही. ज्याच्यासाठी रूम बांधताय मला पैसे देत नाही ना. मी बऱ्याच मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये गेलो तर बंगल्याचा मालक जागा आहे, मी दन झोपवतो तिथं. सकाळी उठून बोलतो त्या बाबाला, बाबा तुम्ही झोपले नाही? ते म्हणले एवढा मोठा बंगला बांधलाय, त्याचे लय हप्ते महाराज. मी म्हणलो वा, हप्ते तुम्ही भरा, तुमच्या बंगल्यात मी बिंदास्त झोपलो. बंगला कोणाचा आहे? त्यांचा आहे. आरामात झोपलोय कोण? झोपडीत राहा पण टेन्शनमध्ये राहू नका.